माघवारी पालखी सोहळा परंपरेने श्री क्षेत्र पंढरपूरला पायी चालत जात असतो. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा या उक्तीप्रमाणे हजारो वारकरी भाविक ज्ञानोबा तुकाराम नामाच्या गजरात उत्साहात चालत जातात. या सोहळ्यातील तिसरे भव्य गोल रिंगण महात्मा गांधी विद्यालय, पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे 18 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आले. हा रिंगण सोहळा सुरू करून ऐतिहासिक परंपरा सुरू झाली आहे. माघवारी निमित्त मोहोळ मार्गे पंढरपूरला जाणाऱ्या दिंडीचे रिंगण सोहळ्यासाठी एकत्रीकरण करून श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोलापूर व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर यांच्या पूजनाने कार्यक्रमास प्रारंभ झाला. अखिल भाविक वारकरी मंडळ व ज्योतिराम चांगभले प्रदेश अध्यक्ष, किसन बापू कापसे प्रदेश उपाध्यक्ष, संजय पवार शहराध्यक्ष आदींकडून पेनूर ग्रामस्थांतर्फे सरपंच सुजित आवारे, उपसरपंच सागर चावरे यांच्याकडून सन्मान करण्यात आला. तसेच दर्शन ढगे, राकेश अन्नम, पांडुरंग शिंदे, बप्पा कापसे, अच्युत मोफरे आदी मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात येणार असून सरपंच सुजित आवारे, हरिभक्त परायण भागवत चौरे महाराज, हरिभक्त परायण दयानंद भोसेकर महाराज, सागर चौरे उपसरपंच आदी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते रिंगणातील मानाच्या अश्वाचे पूजन करण्यात आले. सर्व दिंडी प्रमुख विणेकरी यांचा सत्कार करून रिंगण सोहळा सुरू करण्यात आला. पेनूर पंचक्रोशीतील भाविकांच्या उपस्थितीत 18 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता हा सोहळा संपन्न झाला. अश्व धावताना सात्विक ऊर्जा दिसत होती. अतिशय आनंदी वातावरण असल्याने विद्यार्थी रिंगण पूर्ण करताना उत्साह दिसून आला. या सोहळ्यासाठी बळीराम नाना चौरे, महेश चौरे, निवृत्ती मोरे, सचिन गायकवाड, गणेश वारे आदींनी परिश्रम घेतले.